काल रात्रीच्या सुमारास बदलापूर पश्चिम परिसरात तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून एका महिला कॉन्स्टेबलने उडी मारून आपला अ, जीवनयात्रा संपवलेली आहे. आपण सध्या बदलापूर पश्चिम परिसरातील वेदांत नक्षत्र या इमारतीच्या समोर आहोत. काल रात्रीच्या सुमारास याच इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून श्रावणी वारंगे या महिला कॉन्स्टेबलने उडी मारून आपली जीवनयात्रा या ठिकाणी संपवली. आपण बघितलं तर याच परिसरामध्ये, याच सोसायटीमध्ये त्या महिला कॉन्स्टेबल राहत होत्या आणि बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे शाखेमध्ये त्या कार्यरत होता आणि मराठा समाजाचं आंदोलन सध्या मुंबईमध्ये सुरू आहे आणि ते आंदोलन सुरू असताना यांची ड्युटी आहे ती मुंबईला लागली होती आणि मुंबईला आर्थिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असल्या कारणाने ते त्या ठिकाणी आपले कर्तव्य बजावण्यासाठी गेल्या होत्या आणि रात्रीच्या वेळेस त्या पुन्हा आपल्या घरी आल्या आणि सोसायटीमध्ये जे गणपती उत्सव आहे त्या ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या, काही जणांची चर्चासुद्धा त्यांनी केली. त्यानंतर त्या आपल्या घरी गेल्या आणि घरी गेल्यानंतर काही कौटुंबिक वाद त्यांचे झाले अशी माहिती का- इकडच्या काही स्थानिक नागरिकांनी आणि पोलीस प्रशासनाने दिलेली आहे. आपण बघितलं तर कौटुंबिक वाद त्यांचे झाले आणि अ, वॉचमॅनने दिलेल्या माहितीनुसार वॉचमॅनने काही पदाधिकाऱ्यांना ती माहिती दिली की अ, वा- जेव्हा वाद हे सुरू होते तेव्हा त्या सारख्या आपल्या गॅलरीमध्ये फेऱ्या मारत होत्या, सातत्याने त्या फ- गॅलरीमध्ये फेऱ्या मारत होत्या. त्याच्यानंतर काही काळाने त्यांनी तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या त्या ठिकाणी केली. आणि आपण बघितलं तर आज सकाळच्या सुमारास अ, सगळीकडे सर्वत्र बातम्या ह्या पसरत आहेत आणि पोलीस प्रशासनाने अशी माहिती दिली आहे की कुठलीही तक्रार त्यांच्या घराकडून अजूनही अद्यापही नोंदवण्यात आलेली नाही आहे आणि पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये या घटनेदरम्यान ए डी आर देखील दाखल करण्यात आलेला आहे. या परिसरातच त्या महिला राहतात. कौटुंबिक वाद होता आणि कौटुंबिक वादातूनच त्यांना नैराश्य आलं आणि त्या नैराश्यामुळे त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. आपण बघितलं तर छत्तीस वर्ष त्यांचं वय होतं आणि नऊ वर्षाचा त्यांना एक लहान चिमुकला देखील आहे. आर्थिक गुन्हे शाखेमध्ये त्या कार्यरत होत्या आणि आर्थिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असताना अशा प्रकारे आत्महत्या करणं हे खरंच एक धक्कादायक घटना बदलापूर पश्चिम परिसरामध्ये घडत आहे. आपण बघितलं तर दोन ते तीन दिवसाआधीच उल्हासनगरमध्ये एका अ, महिला वकिलाने सातव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली होती आणि त्यानंतर बदलापूर शहराच्या जवळ ते शहर आहे आणि त्यानंतर आज बदलापूर शहरामध्ये अशी घटना घडते. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. आता कशामुळे अ, ही आत्महत्या करणं त्यांना भाग पडलं असा पुढील तपास आता अ, स्थानिक पोलीस प्रशासन या ठिकाणी करत आहे आणि लवकरात लवकर ज्याच्यातले संबंधित जे अ, कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आता सर्वत्र होत आहे. कॅमेरामन रौनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.